ॲडव्हेंचर्स बियॉन्ड बॅरियर्स फाउंडेशन या संस्थेच्या वतीनं दुसऱ्या रन इन सिंक स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं आहे. सर्व प्रकारचे अपंगत्व असणाऱ्या व्यक्तींचा समावेश असलेल्या या स्पर्धेचं 14 फेब्रुवारी 2026 रोजी आयोजन करण्यात आलं असून लव टू शो अप या घोषवाक्याअंतर्गत परस्पर बंधुभाव व स्नेहाचे दर्शन या स्पर्धेमुळे घडून येणार आहे. पहिल्या वर्षी या स्पर्धेला प्रचंड प्रतिसाद मिळाला होता. सर्वसाधारण धावपटूंसह अपंगत्व असलेल्या व्यक्ती मिळून 5000हून अधिक धावपटूंनी आपला सहभाग नोंदवला होता. आता रन इन सिंक 2026 या स्पर्धेतही अपंगत्व असलेले व्यक्ती आणि अपंगत्व नसलेले धावपटूही क्रीडा क्षेत्राच्या माध्यमातून अपंगत्व असलेल्या व्यक्तींबद्दल समाजात परानुभूती निर्माण करतील अशी आयोजकांना खात्री आहे. या स्पर्धेच्या माध्यमातून प्रत्येक धावपटूच्या क्षमतेचा सन्मान केला जाईल आणि मानवी परस्पर संबंधांमध्ये स्नेहाचे विशेष पर्व स्थापित होईल. ABBF संस्थेचे संस्थापक दिव्यांशू गणात्रा म्हणाले की, सलग दुसऱ्या वर्षी ही स्पर्धा आयोजित करण्याचा अनुभव रोमांचकारी आहे. पहिल्या सत्रात आम्हाला आलेला अनुभव अविश्वसनीय होता आणि दुसऱ्या वर्षी त्यापेक्षा भव्य व रोमांचकारी प्रतिसाद मिळेल अशी आम्हाला अपेक्षा आहे. #LoveToShowUp हे स्पर्धेसाठी केवळ घोषवाक्य नसून संपूर्ण देशातील क्रीडाप्रेमींना आपल्या अपंगत्व असलेल्या बांधवांसह सहभागी होण्याचे आमंत्रण आहे. स्पर्धेसाठी जागा मर्यादित असून सर्वांनी नावनोंदणी करावी असे आम्ही आवाहन करतो. उपाध्याय फाउंडेशनच्या संस्थापिका बिंद्रा उपाध्याय म्हणाल्या की, रन इन सिंक या स्पर्धेमुळे सर्व क्षमतांचे धावपटू एकत्र येणार आहेत. इतकेच नव्हे तर दृष्टीहीन धावपटूंना या निमित्ताने पाठिंबा देताना आम्हाला विशेष अभिमान वाटत आहे. या स्पर्धेत प्रत्येक धावपटू आपल्या सहभागी स्पर्धकाच्या साहाय्याने पुढे सरकणार असून बंधुभावाचे वेगळे दर्शन घडणार आहे. रन इन सिंक स्पर्धेच्या प्रवेशिका सर्व तंदुरुस्ती पातळी व क्षमता असलेल्या स्पर्धकांसाठी खुल्या असून चालता येणाऱ्या, धावता येणाऱ्या व अगदी व्हीलचेअरवर असलेल्या स्पर्धकांसाठीही स्पर्धा खुली आहे. विविध क्षमतांच्या धावपटूंसाठी विविध गट करण्यात आले असून स्पर्धकांना सहाय्य करण्यासाठी स्वयंसेवक व सहाय्यक प्रत्येक स्पर्धकासाठी उपस्थित असणार आहेत. तसेच स्वतःचे सहाय्यक व स्वयंसेवक असणाऱ्यांचेही स्वागत असणार आहे.
रन इन सिंक हे सेकंड एडिशन ही जी रन आहे, ही पर्सन्स विथ डिसेबिलिटी म्हणजे दिव्यांग व्यक्ती आणि एबल बॉडीड लोक जे हे सगळ्यांना समावेश करून मेन स्ट्रीमिंगमध्ये येऊन एकत्र हा आपला एक रनिंगचा इव्हेंट आहे. हा 14 फेब्रुवारीला 2026 पुणा युनिव्हर्सिटीमध्ये होणार आहे आणि ह्याच्यामध्ये सर्व प्रकारचे पर्सन्स विथ डिसेबिलिटी पार्टिसिपेट करतील, कॉर्पोरेट्स पार्टिसिपेट करतील आणि समाजातल्या विविध घटकांच्या लोकांमध्ये हे पोचवायचं आहे, कारण की हा इव्हेंट जो आहे हा सगळ्यांसाठी आहे. आणि ह्याचा मागचा एकच उद्देश आहे की जेव्हा आपण एकत्र येतो तेव्हा एकामेकाबद्दल जाणतो, एकामेकाबद्दल एक फ्रेंडशिप निर्माण होते, दोस्ती निर्माण होते आणि त्याच्यातून दृष्टिकोन बदलतो. आणि हा जो कार्यक्रम आहे हा त्याच हेतूनी निर्माण केलेला आहे की एकामेक ह्याच्या थ्रू दृष्टिकोन बदलायचा आहे, समाजाचा दिव्यांग व्यक्तींकडे बघण्याचा दृष्टिकोन. तर पहिला आमचा जेव्हा इव्हेंट झाला, तो आमचा दरवर्षी फेब्रुवारीच्या दुसऱ्या शनिवारी हा इव्हेंट होणार आहे दरवर्षी ॲन्युअली. आणि यावर्षी योगायोगाने तो 14 फेब्रुवारी आहे.
यातून काय होतं की ABBF मुलांना जे मुलं जे डिसेबिलिटी जी मुलं आहेत त्यांच्याकडे एक दुर्बल दुर्बल घटक म्हणून समाज हा दुर्बल घटक म्हणून बघतो आमच्याकडे, तर समाजाला एकत्र करण्याचं काम हा ABBF करतं. नॉर्मल आणि एबल बॉडी आणि PWD त्या सगळ्यांना एक इन्क्लुजिव्ह करण्याचं काम ABBF करतो. मागच्या वर्षी मी 2016 पासून ABBF सोबत आहे. आमचा अनुभव असा असतो की आम्हाला समोर काहीच दिसत नाही, फक्त आणि फक्त टार्गेट कम्प्लीट करायचं असतं. सो आणि मोस्टली आम्हाला जे असतं मुलांना फक्त मी आता जसं सांगितलं तुम्हाला की घरात डांबून ठेवलं जातं आई वडील वगैरे, कारण तू पडशील, नको, तुला शॉपिंग करायचं जायचं असेल तर आई वडील मुलांना घेऊन जात नाहीत, नको तू घरीच बस, तुला मी ड्रेस घेऊन येतो, असे एक जे आई वडिलांनी घरात टांबून ठेवलेलं असतं. जेव्हा आम्ही बाहेर पडतो, जेव्हा आम्ही 10 किलोमीटर धावतो, तेव्हा आमच्या चेहऱ्यावरचा आनंद हा खूप काही वेगळा असतो. यातून आणि आम्हाला जे अलाइज भेटतात कॉर्पोरेटचे एबल बॉडीज, त्यांच्याकडून खूप छान सपोर्ट मिळतो, जे की आता मी 2016 पासून ABBF सोबत आहे. असे खूप सारे माझे मित्र झालेत जे की मला आजही कॉल करतात.